नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपल्या स्वामींचा वार म्हणजे गुरुवार, अत्यंत शुभ दिवस आहे, सुंदर दिवस आहे आणि या सुंदर दिवसाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. एक प्रश्न आहे, एक गोष्ट आहे जी आज मला आपल्यासोबत बोलायची आहे. थंबनेल बघून आपल्या सगळ्यांना याचं थोडासा अंदाज आलाच असेल. अनेक स्वामी सेवेकरांचे आपल्या वेगवेगळ्या वेगळ्या व्हिडिओंच्या खाली वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट येतात आणि आज या कमेंट सगळ्यांच्याच कमेंटला एक कॉमन उत्तर मला द्यायचं आहे, म्हणजे सगळ्यांची शंका थोडंसं आपण निरसन करण्याचा प्रयत्न आज करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर आपण पहिल्यांदा असणार आहेत तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मुद्दा असा आहे की बरेच जे आपले व्हिडिओ असतात मित्रांनो, तर त्या व्हिडिओच्या खाली अनेक प्रकारच्या माझे सेवेकरी ताई आणि बंधू देखील कमेंट करतात. म्हणजे त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात काहीतरी झालेलं असतं, चुकीचं झालेलं असतं त्यांच्यासोबत, बऱ्याच जणांची फसवणूक झालेली असते, आर्थिक फसवणूक कोणी केलेली असेल, चुकीचे व्यक्ती आयुष्यात आले आहेत किंवा आपल्या नातलगांकडून काही त्रास होत आहे. बरेच जण म्हणतात की मग मी खूप चांगला वागण्याचा प्रयत्न करते किंवा करतो, पण माझ्यासोबत नेहमी लोक वाईट वागतात. आता हल्लीच रिसेंटलीच कालच एक कमेंट मी एका ताईची पाहिली, तर त्या ताईला कोणीतरी म्हणजे आर्थिक व्यवहारात फसवलं थोडंसं आणि त्या ताईचं म्हणणं आहे की मी तर स्वामींची सेवेकरी आहे, मी गेल्या एक दोन वर्षापासून केंद्रात पण जाते, स्वामींची सेवा करते नित्य. तर मग त्या ताईचं म्हणणं होतं की माझ्यासोबत स्वामींनी असं का केलं किंवा अशा व्यक्तीला माझ्या आयुष्यात स्वामींनी आणलंच का, हा प्रश्न त्या ताईचा होता. आणि असाच प्रश्न बरेच जण मला विचारत असतात की आमच्यासोबत स्वामींनी असं का केलं, आमच्यासोबत मला असं फसवलं का, किंवा मी चांगला वागतो मग माझ्यासोबत असं का केलं स्वामींनी, माझ्यासोबत असं का घडलं, स्वामींनी हे थांबवायला नको होतं का. अशा अनेक प्रकारच्या कमेंट अनेक बंधू आणि भगिनी माझे करत असतात. तर याच प्रश्नावर मला थोडं बोलायचं आहे तुमच्यासोबत. तर बघा काय असतं, जेव्हा आपण एक स्वामी सेवेकरी असतो ना आणि आपण म्हणतो ना की मी स्वामींची सेवा करते करतोय, मी केंद्रात जातोय, मी मठात जातोय आणि स्वामींची मी इतक्या इतक्या दिवसापासून वर्षापासून सेवा करतोय, तर तरी स्वामींनी माझ्यासोबत असं का केलं? तर एक गोष्ट लक्षात घ्या, पहिले तर जर तुम्ही स्वतःला स्वामींचे सेवेकरी म्हणवताय ना, तर तुम्हाला असल्या कोणत्याही क्षुल्लक गोष्टीची किंवा कोणत्याच गोष्टीची खरं तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आणि तुम्हाला असल्या गोष्टींना घाबरण्याची काही गरज नाही आहे, अजिबात गरज नाही आहे. प्रथमतः एक लक्षात घ्या, जो सच्चा स्वामी सेवक असतो ना, स्वामी समर्थ महाराजांवर ज्याची श्रद्धा आणि विश्वास आहे, तो कुठल्याही संकटाला घाबरत नसतो किंवा कुठल्याही गोष्टीपुढे तो डगमगत नसतो.
आणि जर तुम्ही डगमगतायत, घाबरतायत, भीती वाटते तुम्हाला, तर लक्षात घ्या स्वामी सेवेत तुम्ही अजून खूप कच्चे आहात किंवा तुम्ही अजून स्वामींना पूर्णपणे ओळखत नाहीत. जो स्वामींना पूर्णपणे ओळखून घेतो ना, त्याच्या मनात सांसारिक गोष्टींच्या बद्दल कोणतीही भीती शिल्लक राहत नाही. तो व्यक्ती संकटातही तसाच वागतो जसा तो इतर वेळेस वागतो. हां, मग ही गोष्ट पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्या की स्वामींची सेवा करताय ना, तर समजून घ्या एक गोष्ट की तुमच्या आयुष्यात जर चुकीचा व्यक्ती एखादा आला असेल, तुमची कोणाकडून फसवणूक झाली असेल किंवा तुम्हाला कोणाकडून त्रास होत असेल, मानसिक, आर्थिक, शारीरिक कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, तर लक्षात घ्या हे त्रास होणं किंवा असे चुकीचे व्यक्ती आपल्या आयुष्यात येणं, आपली फसवणूक होणं एखाद्या वेळेस, तर हे आपले प्रारब्ध असतात, हे आपले भोग असतात, आपल्या कर्माने ते आपल्याला आलेले असतात आणि येणार असतात. आता तुम्ही म्हणता की स्वामी असताना असं कसं काय झालं, तर लक्षात घ्या स्वामी ही आपली आई आहे, परब्रह्म आहेत, गुरु आहेत. तर बघा, तुमच्या प्रारब्धाचे भोग कोणीही चुकवत नाही, स्वामीही त्याच्यात हस्तक्षेप करत नाहीत, स्वामी भोगांना चुकवत नाहीत. ठीक आहे, मग स्वामी करतात काय आपल्यासाठी, तर लक्षात घ्या स्वामी आपली आई आहे आणि आपली आई नेहमी आपल्या लेकराला सन्मार्गावर घेऊन जायचा, योग्य मार्गावर घेऊन जायचा प्रयत्न करते. आपल्या कर्माने आपल्याला जे भोग किंवा जे संकट आपल्या नशिबात लिहून ठेवलेले आहेत, ते आपल्या नशिबात येणारच आहेत. स्वामी त्यात हस्तक्षेप करत नाही, कारण की आपल्या वाट्याला जी संकटं आली किंवा ज्या गोष्टी आल्या ना चुकीच्या गोष्टी, तर त्या गोष्टींवरनं स्वामींची इच्छा असते की आपण त्या गोष्टीवरनं बोध घ्यायला पाहिजे, शिकायला पाहिजे. उदाहरणार्थ जर तुम्हाला कोणीतरी फसवलं, कोणी फसवणूक केली, तर स्वामी ते चुकवत नाही, कारण स्वामींची इच्छा असते की तुम्ही त्या गोष्टीतनं धडा घ्यावा की यापुढं अशा कुठल्याही व्यक्तीवर मी विश्वास करणार नाही किंवा जे काही चूक मी आता केलेली आहे ज्यामुळे मला हे भोगावं लागतंय, तर स्वामींची इच्छा असते तुम्ही त्या ती चूक तुम्ही ओळखावी, त्याच्यातनं धडा तुम्ही घ्यावा आणि आयुष्यात पुन्हा तुम्ही ती चूक करू नये, म्हणून स्वामी आपल्याला ती चूक भोगायला लावतात. परंतु लक्षात घ्या, जर तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात, स्वामींवर तुमची निष्ठा आहे, श्रद्धा आहे, स्वामींना तुम्ही हाक मारतायत, तर स्वामी तुमच्या पाठीशी किती मोठं ते संकट असू द्या, स्वामी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. आणि त्यामुळे स्वामी तुम्हाला नकळतपणे, तुम्हाला कळत नाही, स्वामी तुम्हाला त्या संकटाशी लढण्याची, त्याच्यातनं बाहेर निघण्याचं बळ तुम्हाला स्वामी देत असतात आणि वेळोवेळी तुम्हाला त्या गोष्टीतनं बाहेर पडण्याचे मार्ग देखील स्वामीच उपलब्ध करून देत असतात.
मला सांगा, कुठलंही संकट असू द्या, काही दिवसांनी, महिन्यांनी नव्हे तर काही वर्षांनी देखील ते संकट जातच ना, आपण त्याच्यातनं बाहेर पडतोच. असं कधीच होत नाही की आयुष्यभर आपण त्याच संकटात फसून आहेत. तर त्या संकटातनं मार्ग तुम्हाला कोण देतं? ते स्वामीच देतात. संकटाची तीव्रता बघून कालावधी लागत असतो, कारण त्या तो वेळ लागण्याला एक कारण असतं. कारण बघा, जशी आपली आई असते, आपली आई आपल्याला जर एखादी गोष्ट देणार आहे तर आपली आई, आईचा प्रयत्न असतो की ती गोष्ट माझ्या बाळाला मी परिपूर्ण द्यावी, म्हणजे त्या गोष्टीत कुठलीही त्रुटी नसावी. थोडक्यात म्हणायचं झालं तर सर्वोत्तम गोष्ट. जर आपण बाळ असतो त्यावेळेस आपल्याला वह्या, पुस्तकं, बॅग घेऊन देते आपले आई वडील, तर आपले आई वडील आपल्याला, पालक आपल्याला कशी वस्तू घेऊन द्यायचा प्रयत्न करतात की सगळ्यात चांगलं माझ्या लेकरासाठी काय असेल, आपल्यासाठी ते निवडायचा प्रयत्न करतात ना. स्वामी देखील आपली आई आहे, आपले वडील आहेत, आपले गुरु आहेत, सर्व काही स्वामी आहेत. त्यामुळे स्वामी आपल्याला त्या संकटातनं सोडवण्यासाठी योजना आखत असतात, नियोजन करत असतात, है ना. तुम्हाला एखाद्या संकटातनं सहज कुणीतरी येतं आणि तुमची मदत करतं, तर आपल्याला ते जितकं सहज आणि अचानक वाटतं ना, चमत्कारिक वाटतं ना, खरं तर ते तितकं अचानक घडत नाही. तो एक व्यक्ती जो तुम्हाला मदतीसाठी धावून येतोय, है ना, किंवा ती एखादी घटना ज्याच्यातनं ज्याच्यामुळे तुम्ही त्या संकटातनं सुटले आहात, ती गोष्ट घडण्यामागे कितीतरी महिन्याचा आणि कितीतरी दिवसांचं चक्र स्वामींनी फिरवलेलं असतं. आणि ते चक्र फिरवायला स्वामींना वेळ लागतो, कारण स्वामींना कुठल्याही कामामध्ये चूक किंवा त्रुटी राहणं स्वामींना मान्य नाहीये. अचूक अशी गोष्ट, अचूक असं नियोजन स्वामी आपल्या बाबतीत करत असतात आणि ते अचूक नियोजन करण्यासाठी त्यांना अनेक ठिकाणी अनेक चक्र फिरवावी लागतात आणि ते स्वामी फिरवत असतात. आणि त्यामुळे आपल्याला त्या संकटातनं बाहेर पडण्यासाठी स्वामी प्रयत्न करत असतात. स्वामी आपल्याला संकट देत नाही किंवा चुकीची व्यक्ती स्वामी आपल्या आयुष्यात आणून देत नाही, ते आपल्या कर्माने आलेलं असतात. स्वामी उलट तुम्हाला त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी नियोजन आखत असतात, कारण तुम्ही स्वामींची सेवेकरी आहात, स्वामींचे लेकरं आहात. म्हणून कधीच असं बोलू नये की स्वामींनी माझ्यासोबत असं का केलं. स्वामी तुमच्यासोबत चांगलंच करतात, स्वामी कधीच तुमचं वाईट करण्याचा विचार करणार नाही. हा, स्वामी वेळकाळी परीक्षा घेतात, परीक्षा घेण्यासाठीही स्वामी संकट देतात, पण लक्षात घ्या, तुम्हाला तीच संकट स्वामी देतात जी तुमच्या कर्माने किंवा तुमच्या प्रारब्धाने तुम्हाला बांधील आहे.
स्वामी स्वतःहून आपल्याला संकटं उभी करून देत नाही. आपल्या कर्माने जी संकटं येणार आहेत ती स्वामी योग्य वेळकाळ बघून तुमच्या जीवनात टाकतात आणि त्या संकटातनं तुम्ही धडा घ्यावा अशी स्वामींची इच्छा असते आणि शेवटी त्याच्यातनं बाहेर पडण्याचा मार्ग देखील स्वामीच निर्माण करत असतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा त्या गोष्टीतनं बाहेर पडतात ना तेव्हा लक्षात घ्या, स्वामींनीच तुम्हाला बाहेर टाकलेलं असतं. त्यामुळे स्वामींचे नेहमी धन्यवाद माना, आभार माना. स्वामींना कधीही दोष देऊ नये. स्वामींनी असं का केलं असं कधी म्हणू नका. खूप छोटी गोष्ट आहे पण खूप मोठी, खूप मोठा याचा बोध आहे. बऱ्याच लोकांना हे नाही कळत, आपल्याला नाही कळत, कारण आपण त्यावेळेस ना आपल्या दुःखामध्ये असतो, आपल्या संकटामध्ये असतो, आपण आपलंच रडगाणं गात असतो. पण स्वामींनी माझ्यासाठी काय नियोजन केलेलं आहे, स्वामींनी माझ्यासाठी काय केलेलं आहे हे आपण बघत नाही, लक्षात घ्या. तर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष नका करू. स्वामींनी तुमच्यासाठी खूप सुंदर नियोजन केलेलं आहे, खूप सुंदर तुमच्यासाठी योजना आखलेल्या असतात, त्या ओळखायचा प्रयत्न करा आणि स्वामींना नेहमी धन्यवाद द्या आपल्या चांगल्या जीवनासाठी. हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. पुन्हा एकदा तुम्हाला आजच्या सुंदर दिवसाच्या गुरुवाराच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामींची सेवा करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर प्रथम असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामींची सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.